खातेवाटपावरून सुरू असलेल्या तिढ्यावर तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते तथा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची गुरुवारी भेट घेतली. भाजपचे संभाव्य मंत्री कोण कोण असतील आणि त्यांच्याकडे कोणकोणती खाती देण्यात येतील याची माहिती फडणवीस यांनी Amit Shah यांना दिली. त्याचवेळी गृह खातं आणि नगरविकास खात्यावर अडून बसलेले किंबहुना नाराज असलेले एकनाथ शिंदे यांना फडणवीस यांनी Amit Shah यांच्यासोबतच्या बैठकीतूनच फोन केल्याचे समजते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या देदीप्यमान विजयामुळे सरकारमधील सत्ता वाटपाची पूर्ण समीकरणे बदलून गेली आहेत. त्यामुळे नव्या समीकरणांवर आधारित सत्ता वाटपाचे सूत्र ठरावे यासाठी भाजपा अंतर्गत दबाव असल्याचे महत्त्वाच्या खात्यांवरील दावा सोडण्याचा भाजप तयार नसल्याने सांगितलं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे खातेवाटपावरून नाराज होते. त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला, पण उभय नेत्यांच्या भेटीत तोडगा निघाला नाही. गुरुवारी फडणवीस यांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीबद्दल फडणवीस यांनी Amit Shah यांना अवगत केले. Amit Shah यांच्या सूचनेनुसार फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना फोन केला. Amit Shah यांनी स्वतः एकनाथ शिंदे यांच्या मागण्यांबद्दल जाणून घेतलं. अगदी गृह खात्याच्या मागणीसंदर्भानेही त्यांच्याशी चर्चा केल्याचं कळतं. त्यानंतर तिन्ही नेत्यांमध्ये साधक बाधक चर्चेनंतर सत्ता वाटपाचे अंतिम सूत्र ठरल्याचे सांगण्यात आले. मात्र Amit Shah यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर शेवट गोड झाला का यावर शिंदे यांची प्रतिक्रिया येत नाही, तोवर तूर्त तरी प्रश्नचिन्ह आहे. सत्ता वाटपाचे सूत्र ठरविताना मंत्रिमंडळ विस्तारासंबंधी तिढा वगैरे असे काही नाही. भाजपाकडून संभाव्य मंत्री कोण कोण असतील याची माहिती देण्याकरिता आणि त्यासंबंधी चर्चा करण्याकरिता Amit Shah यांची भेट घेतली. त्यामुळे हा नाराज तो नाराज अशा तुम्ही बातम्या करता, त्यात तथ्य नाही असे फडणवीस म्हणाले. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची नावे निश्चित झाली असून आमचे संसदीय मंडळ आणि पक्षाचे केंद्रीय नेतृत्व अंतिम निर्णय घेईल असंही फडणवीस यांनी सांगितलं. भाजपच्या कोणत्या नेत्याला कोणते खाते देणार याची चर्चाही फडणवीस यांनी Amit Shah यांच्याशी केली. चर्चेनंतर संभाव्य मंत्रिमंडळात शिक्कामोर्तब करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले.